लोकसभा निवडणुकीबाबत अजितदादांनी उमेदवार देण्याबाबत प्रतिक्रिया देताच विलास लांडे यांनी शिरूरच्या जागेसाठी उत्सुक असल्याचा पुनरुच्चार केला. आता अजित पवार शिरूरच्या जागेवर नक्की विलास लांडे यांना संधी देणार की दुसरा उमेदवार उभा करणार हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. शिरूर लोकसभा निवडणुकीबाबत आपण पाहतो अजितदादा यांनी उमेदवार देण्याबाबत प्रतिक्रिया देताच विलास लांडे यांनी आता शिरूरच्या जागेसाठी उत्सुक असल्याचा पुनरुच्चार केला आहे.
2009ला सुद्धा मी लोकसभा निवडणूक लढलेलो आहे आणि 2019ला मी इच्छुक होतो आणि त्यावेळेस अजितदादांनी सांगितलं की आता आपल्याला एक नवीन चेहरा, कलाकार, हुशार, त्या ठिकाणी संभाजी महाराजांची भूमिका केलेला उमेदवार त्या ठिकाणी द्यायचा आहे. तर मी तत्काळ त्या ठिकाणी दादांचा शब्द मानला आणि उमेदवाराचं मी काम केलं. राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी एक सामाजिक बांधिलकी म्हणून काम करण्याचा प्रयत्न माझा राहील, म्हणून मी सुद्धा या लोकसभेच्या येणाऱ्या निवडणुकीला इच्छुक आहे.
तर अजितदादांची कोल्हेंवर नाव न घेता टीका ही समोर आलेली आहे. त्यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं असं अजित पवार यांनी म्हटलंय आणि लोकशाहीमध्ये सर्वांना बोलण्याचा अधिकार आहे असं पलटवार सुप्रिया सुळे यांनी केलाय. कोल्हे यांच्या विरोधात उमेदवार निवडून आणणारच असं आता अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. तर अजितदादांनी आता कोल्हे यांच्यावर नाव न घेता टीका केल्याचं पाहायला मिळतंय.
आपण बोलणार आहोत आपल्यासोबत खासदार साहेब. मला सांगा, आज दादांनी आपली संघर्ष यात्रा निघते आणि त्यातच एक आव्हान दिलंय तुम्हाला.
मला वाटलं आदरणीय दादांनी इतक्या मोठ्या नेतृत्वानं जर या शेतकरी आक्रोश मोर्चाची ॲडव्हान्समध्ये एवढी दखल घेतली असेल तर दादांकडून हीच अपेक्षा आहे की यातले जे मुद्दे मांडतो या मुद्द्यांची सुद्धा आदरणीय दादांनी तितकीच ॲडव्हान्समध्ये दखल घ्यावी. जर आदरणीय नरेंद्रजी मोदी आणि केंद्र सरकार दादांचं खूप ऐकत असेल तर दादांनी तातडीनं कांद्यावरची निर्यातबंदी उठवायला सांगावं आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय आहे. दूध दराच्या संदर्भात वित्त मंत्रालय दादांकडेच आहे. जर कर्नाटक सरकार 5 रुपये अनुदान देतं तर त्या पद्धतीनं आपण सरसकट अनुदान 5 रुपये दुधासाठी हे का दिलं जाऊ नये, हीच आमची मागणी आहे. जर नागपूरच्या किंवा ताडोबा अभयारण्याच्या परिसरामध्ये दिवसा 3 फेज लाईट दिली जाते जिथे वाघांचा वावर जास्त आहे, तर आपल्याच पुणे जिल्ह्यामध्ये माणसं राहतात ना, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या 4 तालुक्यांमध्ये जो बिबट प्रवण जो भाग आहे इथं दिवसा अखंडित 3 फेज लाईटचा पुरवठा का दिला जाऊ नये? आणि मला वाटतं की जेव्हा 3.5 वर्षाच्या पोरावर हल्ला होतो, जेव्हा 4 वर्षाच्या मुलीवर बिबट्याचा हल्ला होतो, तेव्हा सर्वसामान्य जोही काळीज ज्याला आहे ना त्याचं काळीज पिळवटून निघतं ना. आपण वारंवार या केसेस पाहतो. तर याच तर मागण्या आहेत आमच्या. तर यासाठी सरकारनं पुढाकार घ्यावा आणि जशी दादांनी दखल लवकर घेतली या मागण्यांची दखल लवकर घ्यावी, एवढंच आमचं म्हणणं आहे.